मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. संस्कृत भाषा, संस्कृत भाषेतील जुने ग्रंथ, दुर्मिळ हस्तलिखित पोथ्या या विषयात ज्यांना रुची आहे त्यांच्याकरता ही एक महत्त्वाची बातमी. मंडळी, पुण्यामध्ये आनंदाश्रम ही एक संस्था गेली अनेक वर्ष या संदर्भातलं काम करते. संस्कृत भाषा, संस्कृत साहित्य, संस्कृत भाषेतील ग्रंथ, दुर्मिळ पोथ्या, हस्तलिखित याची ज्यांना आवड आहे असे अभ्यासक, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांकरताही एक प्रदर्शन पुण्यात येत्या तेवीस ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान आयोजित करण्यात आलं आहे. संस्कृत, मराठी, मोडी, तमिळ, तेलुगू या भाषेतील दुर्मिळ हस्तलिखिते या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. जन हे रामरंगी रंगले या विषयावर अभ्यासकांची व्याख्यानही होणार आहेत. हस्तलिखिते जतन करण्याच्या प्रक्रियेची माहिती यावेळी देण्यात येणार आहे. अभ्यासकांसाठी जुनी हस्तलिखितं स्कॅन स्वरूपात नाममात्र शुल्कात उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आनंदाश्रम परिसर, महादेव मंदिर, वस्तू संग्रहालय आणि आनंदाश्रम संस्थेचे संस्थापक दिवंगत महादेव चिमणाजी आपटे यांची समाधी यावेळी पाहता येणार आहे. या प्रदर्शनाच्या ठिकाणी आनंदाश्रम संस्थेच्या उपक्रमांची माहिती देण्यात येणार असून संस्कृत ग्रंथ प्रकाशनासाठी संस्थेतर्फे निधी संकलनही केलं जाणार आहे. या प्रदर्शनाच्या निमित्तानं संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी पुस्तकांचं प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. बीज पब्लिकेशन आणि सुनिधी पब्लिशर्स यांचं सहकार्य या प्रदर्शनास लाभलं आहे. आप्पा बळवंत चौकातील आनंदाश्रम येथे सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत हे प्रदर्शन सुरू राहणार असून प्रवेश विनाशुल्क आहे. आनंदाश्रम या संस्थेची स्थापना मुंबई उच्च न्यायालयातील वकील महादेव चिमणाजी आपटे यांनी अठराशे सत्याऐंशी या वर्षी केली. ते स्वतः संस्कृत प्रेमी होते. संस्कृत भाषेचं जतन, संवर्धन, संस्कृत भाषेतील पोथ्या, जुनी हस्तलिखितं, दुर्मिळ पुस्तकं या सगळ्याचं संवर्धन व्हावं, त्याचं जतन करावं हा उद्देश ही संस्था स्थापन करण्यामागे होता. आणि याच पोथ्या हस्तलिखितं पाहण्याची संधी आता संस्थेने नागरिकांकरता उपलब्ध करून दिली आहे. आप्पा बळवंत चौकातील आनंदाश्रम येथे सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत हे प्रदर्शन सुरू राहणार असून प्रवेश विनाशुल्क आहे.
विद्यार्थी, अभ्यासक, तरुण आणि सर्व नागरिकांनी या प्रदर्शनास मोठ्या संख्येने भेट द्यावी असं आवाहन आनंदाश्रमच्या विश्वस्त अपर्णा आपटे यांनी केलं आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.